नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. तिरुपती बालाजी यात्रेला दोनशे युवकांसह राजेंद्र शिंदे पहलवान दोन लक्झरी बसने झालेत रवाना. कोकण येथील जिल्हा व पंचायत समितीच्या गट व गणांच्या प्रचारासाठी कॅबिनेट मंत्री दादा भुसे यांची झाली जाहीर सभा. पुणे जिल्हा परिषद गटातील महाआघाडीचे प्रचार नारळ वाहून रॅली काढून घेतली प्रचार सभा. तालुक्यातील शिरूर गटातून भारतीय जनता पार्टीचे आशुतोष विजय पाटील व निमगुळ व शिरूर गटामधून नारळ वाहून काढली रॅली. सरकारी कर्मचारी आठ जानेवारी दोन हजार वीस ला या दिवशी करणार देशव्यापी एक दिवसाचे आंदोलन. राजेंद्र शिंदेच्या नेतृत्वाखाली दोनशे युवकांसह तिरुपती बालाजींच्या दर्शनाला निघालेत. कैलासवासी वालचंद बापूजी ग्रुपतर्फे हॉटेल्स व मित्र परिवार मोहाडी यांच्या सौ- सौजन्याने आज सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र उर्फ राजू पहलवान यांचे नेतृत्वाखाली लक्झरी बसने तिरुपती बालाजी यात्रा निघाले. भद्रा मारुती, तुळजाभवानी, अक्कलकोट, गाणगापूर, तिरुपती बालाजी, श्री महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर आणि खंडेराव महाराज जेजुरी असा यात्रेचा प्रवास असून मोहाडी परिसरातून जवळजवळ दोनशे युवक लक्झरी बसने आणि खाण्यापिण्याच्या दोन ट्रकसह एकत्र ताफा तिरुपती बा- बालाजीच्या यात्रेला रवाना झाले. यावेळी राजेंद्र सिद्ध पैलवान, एकविरा चॅनलचे संपादक ओम शर्मा, आवाज चॅनलचे अजय गर्दे, किशोर शिंदे आदी मोहाडी येथील युवक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले होते.
और वालचंद बापूजी ग्रुपतर्फे तिथून भद्रा मारुती, तिथून त्यानंतर तुळजा भवानी, अक्कलकोट, गांगा गाणगापूर, त्यानंतर तिरुपती बालाजी, कोल्हापूरची लक्ष्मी देवी, त्यानंतर खंडेराव यात्रा संपूर्ण सर्वांच्या आशीर्वादाने आणि पिपळादेवी माताच्या कृपेने सर्वांना आता दोनशे लोक आम्ही यात्राला निघालो आहे. आणि तिथून आल्यानंतर अजून एक माझी यात्रा मनात आहे, शिर्डी साईबाबाची पूर्ण काढायची आहे, हजार दोन हजार लोकांची पुढची.
यात्रेसाठी आजच्या शुभदिनी बापूजींच्या आशीर्वादाने आणि पैलवान राजेंद्र वालचंद शिंदे यांच्या माध्यमातून भव्य बालाजी यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यात्रेचा जो मार्ग आहे तो सुरुवातीला भद्रा मारुती, त्यानंतर तुळजाभवानी माता, अक्कलकोट, गाणगापूर, तिरुपती बालाजी, त्यानंतर कोल्हापूर श्री महालक्ष्मी माता, त्यानंतर खंडेराव जेजुरी, अशा प्रकारे या यात्रेचं आयोजन असून या यात्रेसाठी एक जानेवारीला पैलवान पंचावन्न वर्ष पूर्ण झाले वयाची, त्या प्रित्यर्थ बालाजीचा आशीर्वाद घेण्यासाठी ते वारंवार जात असतात. याच्या आधी सुद्धा त्यांनी पदयात्रा बालाजीची काढलेली आहे, सायकल यात्रा काढलेली आहे, जेजुरीला सुद्धा पदयात्रा आणि सायकल यात्रा केलेली आहे. दरवर्षी सप्तशृंगीच्या गडावर जाणाऱ्या भाविकांसाठी ते सतत पाच दिवस अविरत त्या ठिकाणी महायज्ञ पूर्ण करत असतात.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.